हॅलो फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण गती नावाचा टॉपिक पूर्णपणे डिटेलमध्ये पाहणार आहे. गती काय असते, वेग, चाल, अंतर, विस्थापन या प्रकारचे सर्व कॉन्सेप्ट आपण एकदम डिटेलमध्ये इथं डिस्कस करणार आहे. तर स्टार्टिंगला आपण पाहू की कोणत्या वस्तूला आपण गतिमान म्हणू आणि कोणत्या वस्तूला आपण स्थिर म्हणू. तर इथे एक चांगला एक्झाम्पल मी तुम्हाला सांगत आहे बघा. समजा एक वस्तू आहे, ठीक आहे, एक वस्तू काढू द्या मला. ही आहे एक वस्तू ज्याबद्दल आपल्याला बोलायचं आहे. काही पण असू शकते, गाडी, कार, एखादा माणूस, कुत्रा, मांजर, काही पण असू शकते. आणि या वस्तूला पाहत आहे, या वस्तूला पाहत आहे एक निरीक्षक. याला काय म्हणू आपण? निरीक्षक, जो या वस्तूला पाहत आहे. आता वस्तूनं जर आपली जागा बदलली, एकतर मागे आला किंवा समोर गेला, या दोघांमधील अंतर कमी झालं किंवा या दोघांमधील अंतर वाढलं तरच मी काय म्हणणार, ही वस्तू गतिमान आहे. आणि जर या दोघांमधील निरीक्षक आणि वस्तू या दोघांमधील अंतर कमीही होत नाहीये, जास्तही होत नाहीये, तर मी काय म्हणणार, या निरीक्षकाला ही वस्तू पूर्णपणे स्थिर वाटेल. ठीक आहे, मी पुन्हा सांगत आहे, जर वस्तूने निरीक्षकाच्या संदर्भात आपली जागा जर बदलली, निरीक्षकाच्या संदर्भात, तर मी त्या वस्तूला काय म्हणणार, गतिमान म्हणणार. आणि जर या वस्तूने निरीक्षकाच्या संदर्भात आपली जागा जर बदलली नाही, या दोघांचं अंतर जर कायम राहिलं, तेवढंच राहिलं, कॉन्स्टंट राहिलं, तर मी काय म्हणणार, ही वस्तू या निरीक्षकासाठी स्थिर आहे. कशी आहे? स्थिर आहे. हेच सर्व मी व्यवस्थित राईट केलेलं आहे. तुम्ही सुद्धा हे नोटबुकमध्ये व्यवस्थित राईट करून घ्या. काय सांगितलं बघा मी, जर एखादी वस्तू निरीक्षकाच्या संदर्भात आपली जागा बदलत असेल तर ती वस्तू गतिमान आहे, आणि जर ही वस्तू निरीक्षकाच्या संदर्भात आपली जागा बदलत नसेल तर त्या वस्तूला आपण स्थिर वस्तू असे म्हणू. तर हे आपण डिस्कस केलं की कोणत्या वस्तूला आपण स्थिर म्हणू आणि कोणत्या वस्तूला आपण गतिमान म्हणू. साध्या भाषेत स्थिर म्हणजे एका जागेवर आहे, गतिमान म्हणजे निरीक्षकापेक्षा त्याचं अंतर कमी होत आहे किंवा जास्त होत आहे. याच्या पलीकडे याच्यात काहीच नाही आहे. आता सर्वात पहिली व्याख्या आपण पाहणार आहे अंतराची. अंतर काय असते बघा, अगोदर समजून घेऊ आपण. समजा हा एक ए नावाचा एक बिंदू आहे आणि इथून मी चालत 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 बी या बिंदूवर आलो. ठीक आहे, हा ए बिंदू आहे आणि मी चालत चालत बी वर आलो. आणि तर मी काय म्हणणार, या दोघांमधील अंतर किती आहे, फॉर एक्झाम्पल 10 मीटर. बस यालाच काय म्हणतो आपण अंतर, बाकी वेगळं काहीच नाही. अंतर म्हणजे रस्त्याची लांबी. नोटबुकमध्ये लिहून घ्या. अंतर म्हणजे काय, साध्या भाषेत, एकदम आपल्या भाषेत, अंतर म्हणजे रस्त्याची लांबी. तुम्ही किती चालले याला म्हणतो आपण अंतर. तुमची गाडी किती दूर जाऊन आली याला म्हणू आपण अंतर. तेच आपण सांगितलंय, दोन बिंदूच्या दरम्यान वस्तूने केलेल्या प्रत्यक्ष मार्गक्रमणास, किती चालला तो, याला काय म्हणू आपण मार्गक्रमण. प्रत्यक्ष मार्गक्रमणास अंतर असे म्हणतात. तर हे होतं आपलं एक्झाम्पल नंबर 1. अजून एक एक्झाम्पल मला तुम्हाला सांगायचं एकदम समजून सांगायसाठी बघा, एक्झाम्पल नंबर 2.
समजा आता मी चालत चालत असा आलो, ठीक आहे, हा ए पॉईंट आहे आणि हा बी पॉईंट आहे. मी ए वरून असा आलो, इथं आलो, इथं आलो, त्यानंतर असा आणि असा. समजा इथून इथपर्यंत होतं समजा 6 मीटर आणि इथून इथं होतं समजा 5 मीटर. आणि मी तुम्हाला विचारलं सांगा मी किती अंतर चाललो, किती डिस्टन्स चाललो, तर तुम्ही काय म्हणणार, किती चालला, पहिले 6 आणि 5, 6 आणि 5 किती झालं, 11 मीटर. हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. अंतर म्हणजे रस्त्याची लांबी, किती चालल्या गेलं याला म्हणू आपण अंतर. बाकी याच्यात नवीन काहीच नाही. हे दोन्ही एक्झाम्पल व्यवस्थित नोटबुकमध्ये राईट करून घ्या. अजून एकदा सांगणार आहे मी एक्झाम्पल. आता मी जर तुम्हाला विचारलं दोन भिंतीमध्ये अंतर किती आहे, तर काय करणार आपण, या बिंदूपासून या बिंदूपर्यंत अंतर मोजणार. किंवा तुमच्या घराची लांबी किती आहे, तर काय करणार, एका भिंतीपासून दुसऱ्या भिंतीपर्यंतचं अंतर काढणार. एका गावापासून दुसऱ्या गावाचं अंतर किती आहे, तर ते गाडी किती किलोमीटर चालली यालाच काय म्हणू आपण, अंतर. ठीक आहे, तर मला इथं तुम्हाला अंतर मोजण्याचं SI एकक, SI एकक, SI एकक आहे मीटर. आणि अंतर जर थोडं लहान असेल तर ते मोजत असतो आपण CGS एककामध्ये. CGS एकक, एकक म्हणजे काय, ज्यामध्ये आपण अंतर मोजतो. ठीक आहे, तर CGS एकक आहे सेंटीमीटर. आणि मीटर सेंटीमीटर हे दोनच एकक नाही आहेत, असे भरपूर एकक आहेत, ते सुद्धा नोटबुकमध्ये व्यवस्थित लिहून घ्या. अजून बाकीचे इतर एकके, बाकीचे एकके कोणते कोणते आहेत बघा. अंतर जर खूपच बारीक असेल, खूपच लहान असेल तर ते मोजतो आपण मिलीमीटर. दोन गावामधील अंतर, ठीक आहे, मुंबई ते पुणे किती दूर आहे हे कशामध्ये मोजतो आपण, हे मोजतो आपण किलोमीटर. अजून एक महत्त्वाचं एकक तुम्हाला सांगायचं आहे, प्रकाश वर्ष. कोणता? प्रकाश वर्ष. प्रकाश वर्ष काय असते बघा. समजा मी इथं एक बॅटरी लावली, काय लावली, बॅटरी अशी. आता इथं काय केलं, बॅटरी चालू केल्यावर बॅटरीमधील जो प्रकाश आहे तो हळूहळू हळूहळू असा असा पुढे येईल, ट्रॅव्हल करेल. आता तुम्ही विचार करा लाईट किती फास्ट पुढे जाते आणि हे एका वर्षात किती जाईल माहिती आहे का, एका वर्षात काहीतरी असं इथपर्यंत येईल. आता हे जे अंतर आहे ना, या अंतराला म्हणणार आपण प्रकाश वर्ष. एका वर्षात प्रकाश किती पुढे गेला, एका वर्षात प्रकाश किती पुढे गेला याला म्हणू आपण प्रकाश वर्ष. तर प्रकाश वर्ष हे काय झालं, अंतर मोजण्याचं एकक. पृथ्वीपासून एखादा तारा किती दूर आहे, एखादी गॅलेक्सी किती दूर आहे हे मोजण्यासाठी, खूप मोठे मोठे अंतर मोजण्यासाठी प्रकाश वर्ष हे एकक वापरले जाते. GK मध्ये भरपूर वेळा विचारतात की प्रकाश वर्ष, लाईट इयर हे कशाचं एकक आहे, हे एकक आहे अंतराचं. ठीक आहे, काही जण मैल सुद्धा वापरतात. ठीक आहे, क्रिकेटमध्ये कुठं कुठं मील वापरतात बघा, बॉलिंगची स्पीड किती असते हे मीलमध्ये सुद्धा वापरतात. अजून बरेच काही आहे. ठीक आहे, आता इथे एक महत्त्वाचा पॉईंट लिहा की अंतर ही अदिश राशी आहे. कशी राशी आहे? अदिश राशी आहे, याला दिशा नसते, अदिश राशी आहे, लक्षात ठेवा. अंतर ही अंडरलाईन करून घ्या, अदिश राशी आहे. आणि एक महत्त्वाचा कॉन्सेप्ट, इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट जे कुठंच अवेलेबल नाही आहे असं मला तुम्हाला काहीतरी शिकवायचं आहे, जे railway संबंधित पेपरमध्ये भरपूर वेळा विचारतात. कुठलं? ज्याला म्हणतो आपण विमीय सूत्र. कुठलं सूत्र? विमीय सूत्र, ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतो आपण डायमेन्शन. काय म्हणू आपण याला? डायमेन्शन. डायमेन्शन काय असतं हे समजून घेऊ, नंतर पाहू आपण अंतराचं डायमेन्शन कसं काढतो. डायमेन्शन बेसिकली काय असते माहिती आहे का? इथं लिहित असतो आपण एम, इथं लिहित असतो आपण एल, इथं लिहित असतो आपण टी. ठीक आहे. तर एम म्हणजे नेमकं काय? एम म्हणजे वस्तुमान. एम म्हणजे काय? एम म्हणजे वस्तुमान. एम का बरं? मास. ठीक आहे, वस्तुमानला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो? मास. एल, एल फॉर काय असेल इथं माहिती आहे का? एल फॉर लांबी. तर एल कुठून आलाय? एल आलाय लेंथ वरून. कुठून? लेंथ. आणि टी, टी काय असेल? वेळ. आणि इंग्लिशमध्ये काय म्हणू आपण याला? टाइम. म्हणून आपण याला म्हटलंय एम एल टी. आता मला विमीय सूत्र काढायचं आहे अंतराचं. कोणाचं? अंतर. विमीय सूत्र एकाच दिवसात शिकल्या जात नाही. आपण पुढे पाहणार आहे विस्थापन, मग विस्थापनाचं विमीय सूत्र शिकू, त्यानंतर वेग, त्यानंतर चाल, त्वरण, संवेग, हळू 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 सर्व प्रकारचे विमीय सूत्र झाल्यानंतर आपल्याला समजून जाईल की नेमकं विमीय सूत्र आपण कसं काढतो. पण एवढं नक्की आहे की लेटेस्ट पॅटर्नमध्ये विमीय सूत्रावर प्रश्न विचारले जातात. तर विमीय सूत्र काय करणार आपण? इथं लिहिणार एम एल टी. आता बघा, अंतर म्हणजे काय? अंतर म्हणजे दोन बिंदूमधील साधी सिंपल लांबी. अंतर म्हणजे काय? लांबी. मग याच्यात कुठं वस्तुमान येते का रे दादा? याच्यात कुठं वस्तुमानचा तर विषयच नाही, नावही काढायची गरज नाही आहे. तर लांबी, लांबी आहे म्हणून इथं काय करून टाकलं मी एक. आणि इथं कुठं वेळ येते का, टाईम येते का? नाही. तर म्हणून याचं काय विमीय सूत्र काय झालं? M 0 L 1 T 0, M 0 L 1 T 0. याला काय म्हणू आपण? अंतराचं विमीय सूत्र. तर हे अंतरबद्दल पूर्णपणे आपण डिटेलमध्ये पाहिलं आहे. आणि अंतर ही कशी राशी आहे विसरू नका, अंतर ही अदिश राशी आहे, दिशेचं काम अजिबात नाही. यानंतर पाहणार आहे आपण, पाहूया विस्थापन म्हणजे डिस्प्लेसमेंट म्हणजे नेमकं काय. आणि स्टार्टिंगला पाहू आपण एकदम चांगलं एक्झाम्पल. सपोज हा एक ए नावाचा बिंदू आहे आणि मी चालत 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 इथं आलो अगोदर असा, ठीक आहे, आणि इथून आलो बिंदू पॉइंट बी वर असा. समजा ए पासून हे जे अंतर आहे ना, हे अंतर आहे समजा 4 मीटर आणि या पॉइंट पासून इथं हे अंतर आहे समजा 3 मीटर. आता मी तुम्हाला सांगितलं होतं अंतर म्हणजे काय, मी काय म्हणत आहे अंतर किती आहे. तर बघा अगोदर किती चाललो मी 4, नंतर किती चाललो 3. तर साध्या भाषेत, एकदम साध्या भाषेत सांगत आहे अंतर, अंतर किती झालं, तुम्ही किती चालले 4 आणि 3, 4 आणि 3 7 मीटर चालले, ठीक आहे. पण इथं सांगितलं की दोन बिंदूमधील सरळ रेषेत असलेले कमीत कमी अंतर.
दोन, हा एक बिंदू, हा एक बिंदू यांच्यामध्ये असलेले सरळ रेषेत असलेले कमीत कमी अंतर. आता बघा, तुम्हाला पायथागोरस वगैरे माहीत असेल, हा 4 मीटर असेल, हा 3 मीटर असेल, तर हा असते 5 मीटर असा, 3 4 5 त्रिकुटे म्हणतो आपण याला. तर इथं विस्थापन किती झालं दादा? विस्थापन मोजत असताना माझी गोष्ट लक्षात ठेवा, विस्थापन मोजत असताना सुरुवातीचा बिंदू लक्षात ठेवायचा, शेवटचा बिंदू लक्षात ठेवायचा, मधातल्याशी आपल्याला काही घेणं नाही आहे. सुरुवातीचा बिंदू, शेवटचा बिंदू यांचं अंतर किती आहे? 5 मीटर. म्हणून विस्थापन किती झालं? विस्थापन झालं 5 मीटर. हेच मी तुम्हाला इथं व्यवस्थित सांगितलं आहे की दोन बिंदूमधील सरळ रेषेत असलेल्या कमीत कमी दोन बिंदूमधील असलेल्या कमीत कमी सरळ रेषेत असलेल्या अंतरालाच काय म्हणतो आपण? विस्थापन असे म्हणतो. हे एक्झाम्पल व्यवस्थित नोटबुकमध्ये राईट करून घ्या. ठीक आहे. आता पाहू आपण याचे एकक काय आहेत. सर्व काही सेम आहे बघा, जवळपास सर्व काही सेम आहे. पहिली गोष्ट तर हे की याचं SI एकक काय आहे, विस्थापनाचं SI एकक काय आहे? सेम. आता AB किती आहे? 5 मीटर, म्हणून हे कशात मोजणार आपण? मीटरमध्येच मोजणार. ठीक आहे. याचं CGS एकक काय आहे? विस्थापनाचे CGS एकक हे आहे सेंटीमीटर. ठीक आहे. इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची मला तुम्हाला की विस्थापन ही सदिश राशी आहे. कशी राशी आहे? सदिश राशी आहे. आणि माझ्या माहितीनुसार ही अशी पहिली राशी आहे जी मी तुम्हाला सांगत आहे जी सदिश आहे. ठीक आहे ना, हमेशा लक्षात ठेवा, विस्थापन ही पहिली अशी राशी एक आहे, सगळ्यात बेसिक अशी राशी आहे जी कशी आहे? सदिश राशी आहे, ज्याला दिशा असते. ठीक आहे, ज्याला दिशा असायला पाहिजे. आता याचं विमीय सूत्र, ठीक आहे, कुठलं सूत्र? विमीय सूत्र काय असेल? विमीय सूत्र पुढे मी एक्झाम्पल सुद्धा सांगणार आहे, तिथून थोडं अजून क्लॅरिटी येऊन जाईल. M म्हणजे मास म्हणजे वस्तुमान, वस्तुमान आहे का याच्यात? काहीच नाही, म्हणजे इथं काय येणार मी? 0. एल म्हणजे लांबी, विस्थापन म्हणजे एका प्रकारची लांबीच मोजत आहे आपण, तर हे काय झालं? 1. आणि वेळ, वेळ वगैरे काही आहे का याच्यात? कुठंच काही संदर्भ नाही, कुठंच काही उल्लेख नाही आहे, तर इथं काय येईल? 0. सर्व काही सेम आहे बघा, सर्व काही सेम आहे, फक्त काय आहे? अंतर ही अदिश राशी आहे, विस्थापन ही सदिश राशी आहे. अँड विस्थापन is the first सदिश राशी जी तुम्ही शिकत आहे, पहिली राशी आहे, एकदम बेसिक राशी, लक्षात ठेवाय सगळं काही. आणि आता मी तुम्हाला काही काही चांगले चांगले एक्झाम्पल देणार आहे जिथून तुमच्या माइंडमध्ये एकदम खतरनाक क्लॅरिटी येईल. ठीक आहे, पूर्ण क्लिअर होऊन जाईल अंतर म्हणजे काय आणि विस्थापन म्हणजे नेमकं काय. आता लक्ष द्या, मी इथं सांगत आहे एक्झाम्पल नंबर 1 जे ऑलरेडी मी डिस्कस केलेलं आहे. समजा आता मी ए वरून, हा पॉईंट ए आहे, ए वरून चालत चालत बी वर आलो. ठीक आहे. आणि तुम्हाला विचारलं अंतर म्हणजे डी, अंतर कशात डिनोट करतो आपण? डी न. तर अंतर किती आहे हे सांगितलं, हे आहे 4 मीटर आणि हे आहे 3 मीटर. किती मार्गक्रमण केलाय, किती रस्ता मी चाललो आहे, किती मला चालावं लागलं, असं मला चालावं लागलं अगोदर 4 मीटर, नंतर चालावं लागलं 3 मीटर, तर अंतर किती आहे? अंतर आहे 7 मीटर. विस्थापन म्हणजे सुरुवातीचा बिंदू शेवटचा बिंदू या दोघांमधील सरळ रेषेत असलेलं कमीत कमी अंतर. आता जर तुम्हाला पायथागोरसचे त्रिकूट माहीत असेल, 4 मीटर 3 मीटर, तर हा किती असेल? 5 मीटर. तर इथं विस्थापन डिस्प्लेसमेंट किती यायला पाहिजे? 5 मीटर. हे आहे आपलं एक्झाम्पल नंबर 1. दुसरं एक्झाम्पल पहा चांगलं एक, एक्झाम्पल नंबर 2. आता समजा हा ए बिंदू आहे, मी अगोदर इथं आलो, त्यानंतर इथून चालत चालत इकडे आलो आणि इथून नंतर बी बिंदूवर गेलो. कोणत्या बिंदूवर गेलो? बी. असं या रस्त्यानं गेलो मी असं. ठीक आहे. हा आहे समजा 5 मीटर, हा आहे समजा 10 मीटर आणि हा डबल आहे इथं 5 मीटर. आणि तुम्हाला विचारलं सांगा अंतर किती चाललो, डिस्टन्स किती चालावं लागलं मला, अंतर किती आहे? अगोदर 5 नंतर 10, किती झाले 15 आणि त्यानंतर 5, तर टोटल मला चालावं लागलं 20 मीटर. किती चालावं लागलं? 20 मीटर. आणि मी तुम्हाला विचारलं विस्थापन किती आहे दादा, इथं विस्थापन सांगा. विस्थापन म्हणजे काय? सुरुवातीचा बिंदू शेवटचा बिंदू यामधील असणारं सरळ रेषेत कमीत कमी अंतर, एकदम शॉर्टकटवाला कोणता आहे? तर मला माहिती आहे हा जर 10 आहे, हा आयत आहे, आयत आहे तर 10 जर हा आहे तर हा पण किती असणार? 10 असणार. तर इथं मला समजलं विस्थापन, विस्थापन किती आहे? 10 मीटर आहे. हे एक्झाम्पल सुद्धा नोटबुकमध्ये व्यवस्थितरित्या लिहून घ्या. 4 एक्झाम्पल सांगणार आहे बघा मी इथं. आता हे आहे एक्झाम्पल नंबर 3, तिसरं एक्झाम्पल सांगत आहे मी. एक्झाम्पल नंबर 3, हा बिंदू आहे ए, मला दुसरं काहीच काम नाही, मी ए पासून बी वर चालत चालत जात आहे बस, असं हा अर्धवर्तुळ आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं की हे जे अंतर आहे ना हे इथून इथपर्यंत, ठीक आहे ना. चला एक काम करतोय, पूर्ण काढून घेतो आणि मी या रस्त्याने गेलोय असा, असा गेलोय चालत चालत. आणि हे जे अंतर आहे ना हे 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 टोटल इथून इथपर्यंत हे आहे 14 मीटर. किती आहे? 14 मीटर. आणि तुम्हाला विचारलं सांगा अंतर किती आहे आणि विस्थापन किती आहे, हे काढायचं आहे. बघा दोन्ही गोष्टी तुम्ही शिकत आहे. पहिली गोष्ट वर्तुळ वगैरे हे सुद्धा शिकत आहे, दुसरी गोष्ट तुम्ही हे सुद्धा शिकत आहे की अंतर आणि विस्थापन कसं काढायचं. बघा आता अंतर म्हणजे किती मार्गक्रमण करावं लागलं मला, किती चालावं लागलं, इथून इथपर्यंत चालावं लागलं. बघा वर्तुळाचा परिघ, हा वर्तुळ आहे, इथून पूर्ण इथपर्यंत जे अंतर राहते, इथून पूर्ण हे पूर्ण गोल हे जे अंतर आहे हे याला म्हणतो आपण परिघ. परिघाचं सूत्र काय आहे? 2 पाय आर. किती आहे? 2 पाय आर. आणि मी जर म्हटलं याचं अर्ध किती असेल सांगा, इथून फक्त एवढंच, हे एवढंच, हे एवढं, तर हे टोटल किती आहे? 2 पाय आर. म्हणजे हा पाय आर आणि पाय आर किंवा 2 पाय आरचं हे किती असेल? हाफ असेल, अर्ध असेल. तर मला अंतर किती चालावं लागलं बघा, 2 पाय आर. टोटल अंतर किती आहे? टोटल अंतर आहे 2 पाय आर. पण हे 2 पाय आरचं अर्धच आहे, हाफ आहे, म्हणून याला मी कशानं भाग देणार? 2 न भाग देणार. हे 2 2 इथं काय होतील? कॅन्सल होतील. पायची किंमत किती आहे? 22/7. गुणाकारात त्रिज्या, त्रिज्या किती आहे? हा जर 14 आहे बघा, टोटल 14 आहे, त्रिज्या तर एवढीच असते, त्रिज्या किती असायला पाहिजे? 7. इथं 7 आणि 7 कॅन्सल होईल. मला अंतर किती भेटेल? अंतर भेटलं मला 22 मीटर. विस्थापन, विस्थापनबद्दल थोडं डिस्कस करू. कसं काढतो आपण विस्थापन? सुरुवातीचा बिंदू, शेवटचा बिंदू, मधात काय झालं त्या स्टोरीशी मला काही घेणं देणं नाही आहे, घेणं देणं नाही. सुरुवातीचा बिंदू, शेवटचा बिंदू, याच्यामधलं सगळ्यात छोट्याहून छोटं अंतर किती आहे? डायरेक्ट डायरेक्ट 14 मीटर. विषय संपला, विषय खतम. म्हणजे अंतर किती आलंय? 22 मीटर. विस्थापन किती आलंय? 14 मीटर. थोडंफार गणित, थोडंफार मॅथमॅटिक्स इथं सुद्धा आलं पाहिजे. आता एक चौथं एक्झाम्पल सांगत आहे, एक्झाम्पल नंबर 4. काहीच नाही, लक्षात ठेवा. एखादी वस्तू जर, लक्ष द्या, एखादी वस्तू जर असं पूर्ण गोल राऊंड मारत असेल, असं एक पूर्ण, एक राऊंड पूर्ण कंप्लीट एक चक्कर, तर लक्षात ठेवायचं एका फेरीमध्ये काय म्हणतो आपण याला? एक फेरी, असं गोल चक्कर, एका फेरीमध्ये किती अंतर पूर्ण करतो आपण? असं इथून असं पैदल चालत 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 जाऊन आलो तर किती चाललो आपण टोटल? वर्तुळाचा परिघ किती आहे? 2 पाय आर. आणि विस्थापन, विस्थापन बघा इथं काहीतरी इंटरेस्टिंग झालंय. सुरुवातीचा बिंदू गोल फिरून डबल त्याच जागेवर आपण वापस आलोय, शेवटचा बिंदू एकाच जागेवर आहे. सुरुवातचा बिंदू शेवटचा बिंदू जर एकाच जागेवर असेल तर मी काय म्हणणार, विस्थापन किती झालं? विस्थापन झालं 0, 0 मीटर. हे लक्षात ठेवा. एक्झाम्पल नंबर 4. आणि आता एक छोटीशी तुम्हाला नोट लिहून देतो मी, नोट बघा, समजा नोट बघा, हा बिंदू ए आहे आणि हा बिंदू बी आहे, आणि मी एकदम सरळ रेषेत गेलो, एकदम सरळ, इकडे तिकडे कुठंच नाही गेलो, आणि असं समजून चलू की हे अंतर किती आहे? 10 मीटर. तर माझं अंतर किती झालं? अंतर आहे 10. अच्छा, विस्थापन किती आहे? विस्थापन सुद्धा 10च येईल, कारण की मी वाकडा तिकडा कुठं गेलोच नाही, अंतर विस्थापन सेम येईल. म्हणून मला इथून एक गोष्ट समजली की जे मी नोटमध्ये लिहित आहे, जर वस्तू सरळ रेषेत जात असेल, जर वस्तू सरळ रेषेत जात असेल तर आपण काय कन्क्लुजन लावू, तर अंतर आणि विस्थापन या दोघांची किंमत कशी राहील, एकदम इक्वल राहील, बरोबरीत राहील. जर वस्तू सरळ रेषेत जात आहे, सरळ इकडे तिकडे कुठंच नाही गेली, अंतर किती आहे 10 मीटर, विस्थापन पण किती आहे 10 मीटर. म्हणजे इथं क्लिअर झालंय की जर वस्तू सरळ रेषेत जात असेल तर अंतर बरोबर विस्थापन. आणि हे लिहायची गरज नाही इथं एक्झाम्पलची, ठीक आहे. आणि आता वस्तू सरळ रेषेत जात नसेल, ठीक आहे ना, लक्षात ठेवा, जर वस्तू सरळ रेषेत जात नसेल तर काय होते बघा, मागचे आपण काय एक्झाम्पल पाहिले, अंतर आणि विस्थापन, थोडं विचार करा, मोठा कोण असेल, मोठा कोण असेल. जर तुम्ही सरळ रेषेत जात नाहीये तर तुम्हाला जास्त चालावं लागत आहे, म्हणजे इथं अंतर काय असायला पाहिजे, मोठा असायला पाहिजे, आणि विस्थापन काय असायला पाहिजे, लहान असायला पाहिजे. मागे 1 2 3 4 चारही एक्झाम्पल तुम्ही पाहून घ्या, प्रत्येक एक्झाम्पलमध्ये तुम्हाला दिसेल की अंतराची किंमत मोठी आहे. ते पाहायला आपण एक्झाम्पल 7 मीटर आलतं अंतर, विस्थापन आलतं 5 मीटर, कारण की तुम्ही एका रेषेत जात नाहीये तर अंतराची किंमत काय आली पाहिजे, मोठी आली पाहिजे. आणि या दोन्ही नोटवरून साध्या भाषेत मी या दोघांना जर मिक्स केलं, अंतर आणि विस्थापन या दोघांना जर आपण मिक्स केलं ह्या कन्क्लुजनला, तर मी असं म्हणू शकतो अंतर आणि विस्थापन, एकतर अंतर विस्थापनापेक्षा मोठा असेल किंवा दोघं जर सरळ रेषेत जर जात असेल हे, तर दोघं कसं असलं पाहिजे, हे बरोबर असलं पाहिजे. तर नोटबुकमध्ये हे असं बॉक्स करून व्यवस्थित लिहून घ्या. तर हे पूर्ण तुम्हाला समजलंय अंतर काय असते आणि विस्थापन काय असते.